पालकची भाजी बऱ्याच प्रकाराने करता येते आपल्याला. मटर पालक, पनीर पालक, मेथी पालक, लसूण पालक असे बरेच प्रकार असतात पालकची भाजी करण्याचे. पण आज मी तुम्हाला एकदम साधी, सोपी आणि झटकन होणारी अशी पालकची भाजी करून दाखवणार आहे, जी तुम्ही टिफिनमध्ये 5 ते 6 मिनिटामध्ये देऊ शकता. तर चला आता आपण पालकची भाजी कशी करायची ते बघूया. आता ही पालकची जुडी घेतलेली आहे, मोठी घेतलेली आहे आणि ही चांगली पहिला आधी साफ करून 4-5 वेळेला धुवायची आहे आपल्याला ही आणि त्याच्यानंतर कापायची. तशी मी कापून बिपून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या 8 लसणीच्या पाकळ्या आहेत. जेवढी तुम्ही लसूण घालाल ना तेवढी चांगली पालकच्या भाजीला. आणि हे जिरं घेतलेलं आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. बस एवढंच आपल्याला त्यात जे घालायचा पदार्थ आहेत तेवढेच आहेत. चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता मी गॅस पेटवला आहे आणि कढई ठेवलेली आहे आणि आता आपण तेल घालूया त्याच्यात. आता एक मोठा चमचा तेल घातलेला आहे मी. आता हे गरम होऊ द्या. आता तेल तापलेलं आहे. आता आपण जिरं घालून घेऊया, ही लसूण घालून घेऊया आणि ही मिरची घालून घेऊया. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा. तुम्ही करून बघा ही भाजी, नेहमी नेहमी टिफिनला द्या. अतिशय छान भाजी होती. आता आपण याच्यात पालक घालूया. तर हे असं पालक घालून घ्यायचं आपण, कारण पालक हे असतं ना ते खूपच कमी होतं. मग दिसताना आपल्याला भरपूर दिसतं पण खूपच कमी होतं नंतर मग, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं जास्त हे असतं. आता हे बघा, आता हे चांगलं त्याला आपण मिक्स केलं की याच्यावर झाकण ठेवूया. फक्त 2 मिनटं आपण वाफ काढून घेऊया त्याची. हे बघा, आता 2 मिनटं झालेली आहेत आपली आणि ह्याच्यात आपण आता मीठ घालून घेऊया. आता हे पालकाला मीठ हिशोबाने आपण घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण ते पालक कमी होणार आहे. त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ना पालकची भाजी एकदम कमी होते. आता याच्यात झाकण ठेवूया परत. हे बघा, आता याचं झाकण आपण काढून टाकायचं. आता याला पाणी किती सुटलंय ते बघा. आता या पाण्यामध्येच पाणी संपूर्ण सुकवायचं आहे आपल्याला. त्याला आता 2 मिनटं लागतील तरी. आता ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, आता पाणी सुकवायचंच आपण. आता ही भाजी आपल्याला ओव्हरकुक नाही करायची आहे, फक्त पाणी सुकवण्यापुरतंच आपल्याला हे करायचं आहे, भाजी शिजवायची.
हे बघा, आता पाणी सुकायला आलेलं आहे, तर थोडं बाकी आहे. हे बघा, आता पाणी सुकायला लागले आणि आता ह्याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकून देऊया आणि मिक्स करूया. हे बघा, आता आपली भाजी झालेली आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेते. आज मी तुम्हाला पालकची एकदम साधी, सोपी आणि झटकन होणारी अशी ही रेसिपी करून दाखवली, भाजी करून दाखवलेली आहे. ती तुम्ही करून बघा नक्की. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.